हॅलो, नमस्कार. आनंदी कट्ट्यावर मी जयंत ठोंबरे आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतो नमस्कार. न्यूयॉर्क रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या एका बाकड्यावर एक दिवस एक व्हायोलिन वादक आपल्या व्हायोलिनसह तिथे येऊन बसला. तो असाच शुक्रवारचा सकाळचा दिवस होता. प्लॅटफॉर्मवर बरीच वर्दळ होती. प्रत्येकजण आपल्या कामामध्ये गढून गेला होता. या व्हायोलिन वादकाकडे कुणाचं लक्ष असण्याचं कारणच नव्हतं. बाहेर कडाक्याची थंडी पडली होती. अक्षरशः हजारो लोक स्टेशनवर थांबलेल्या रेल्वेतनं बाहेर पडत होते आणि तितकेच न्यूयॉर्क मेट्रो रेल्वे स्टेशनवरून पुढील प्रवासासाठी बाहेर पडत होते. पुढच्या एका तासात त्या व्हायोलिन वादकानं आपल्या व्हायोलिनवर 6 ते 7 धून वाजवल्या, पण त्याच्याकडे कोणाचं लक्षच नव्हतं. त्याच्या वाद्याची सुरावटही जणू लोकांच्या कानीच पडत नव्हती. काही वेळानंतर एका वृद्धाचं लक्ष त्याच्याकडे गेलं. तो क्षणभर त्याच्यासमोर येऊन थांबला, पण त्याचं लक्ष त्याच्या व्हायोलिन वादनाकडे नव्हतं. जरा वेळानं तोही तिथून निघून गेला. मग एक तरुण स्त्री त्याच्या बाकासमोर येऊन उभी राहिली. जाता जाता तिनं त्या वादकाकडे कटाक्ष टाकला आणि आपली पर्स उघडून त्याच्यातून एक नाणं वादकाच्या समोर भिरकावलं आणि ती निघून गेली. इतक्या वेळानंतर त्या बिचाराला त्याची पहिली टीप मिळाली होती. आणखीन काही वेळानंतर एक साधारणपणे 3 वर्षाचा मुलगा आपल्या आईसह त्या बाकासमोरून चालला होता. तो त्या वादकाच्या पुढ्यात थांबला. त्याला ते सूर बहुधा खूप आवडले होते, पण त्याच्या आईला पुढे जायची घाई होती, म्हणून तिने तिच्या मुलाचं बखोटं धरलं आणि त्याला जवळजवळ खेचलंच. मुलगा राहून राहून मागे वळून पाहत होता, पण त्याची आई त्याला जबरदस्तीने समोर ओढत नेत होती. त्यानंतर अशीच आपल्या आईसोबत आणि बापासोबत जात असलेली आणखीन काही मुलं त्याचं ते व्हायोलिन वादन ऐकून थांबली होती, पण त्यांच्या त्यांच्या आईबापांनी आपल्या मुलांना तिथं फारसं थांबू दिलं नव्हतं. एका तासात आणखीन मोजून 7 लोकांनी त्याचं संगीत थोडा वेळ ऐकलं असेल. 15-20 जणांनी त्याला टीप घातली असेल. या वेळेपर्यंत सुमारे $30 त्याची कमाई झाली होती. तासानंतर त्यानं आपलं व्हायोलिन बाजूला ठेवलं. मेट्रो स्टेशनवर आत शांतता पसरली होती, पण तरीही ती शांतताही लोकांच्या लक्षात आली नाही. कुणीही त्याच्या सुंदर व्हायोलिन वादनाकडे लक्षसुद्धा देत नव्हतं. कुणीही त्याच्यासाठी त्याची तारीफ केली नाही. आत्तापर्यंत हजारो लोक त्याच्या समोरून निघून गेले असतील, पण कुणालाही तो व्हायोलिन वादक कोण आहे हे देखील लक्षात आलं नव्हतं. वास्तविक तो होता सुप्रसिद्ध व्हायोलिन वादक जोशुआ बेल. न्यूयॉर्कमधीलच नव्हे तर जगातील अत्यंत महागड्या व्हायोलिन वादकांपैकी तो सर्वात महागडा व्हायोलिन वादक म्हणून प्रसिद्ध होता.
ज्या 6-7 धून त्यानं आपल्या व्हायोलिनवर मागील एका तासात वाजवल्या होत्या, त्या आपल्या थिएटरमधील कार्यक्रमात वाजवण्यासाठी त्याला आयोजकांनी लक्षावधी डॉलर्स मोजले असते. हे पीसेस तयार करण्यासाठी त्यानं लक्षावधी डॉलर्सची फी मागितली असती आणि त्याला निर्मात्यानं आनंदाने ती दिलीसुद्धा असती. एका एका कार्यक्रमाचे त्याला 35 लाख डॉलर्सचं मानधन मिळत असे. स्टेशनवर हा असा एक तासाचा प्रयोग करण्याच्या 2 दिवस आधी बोस्टन शहरात त्याचा कार्यक्रम झाला होता. त्याचं प्रवेश शुल्कच मुळी $100 प्रतिमाणशी होतं. वॉशिंग्टन पोस्ट या सुप्रसिद्ध दैनिकानं जोशुआ बेल याला हाताशी धरून न्यूयॉर्क मेट्रो स्टेशनवर आज हा नवीन एक प्रयोग केला होता. लोकांची आवड, कल, समज आणि प्राथमिकता काय आहे हे जाणून घेण्यासाठी या वृत्तपत्रानं हा एक सामाजिक प्रयोग केला होता. हा प्रयोग मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी गर्दीच्या वेळी आयोजित करण्यात आला होता. या प्रयोगाचे निष्कर्ष धक्कादायक होते. प्रत्येकाला विचार करायला लावणारे होते. आपण एखाद्या गोष्टीकडे कोणत्या नजरेनं पाहतो, एखाद्या सुंदर गोष्टीची पावती आपण कशी देतो, तिच्याबद्दलच्या प्रतिक्रिया कशा व्यक्त करतो, हे मुळात अभ्यासण्यासारखं आहे. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीकरता वेळ, पैसा खर्च करत असतो तेव्हा त्या गोष्टीकडे आपण लक्षपूर्वक पाहत असतो. त्या दिवशी त्या एका तासात जितके लोक न्यूयॉर्क मेट्रो स्टेशनमधून बाहेर पडले आणि स्टेशनवरून न्यूयॉर्कमध्ये आले, त्यापैकी बहुसंख्य लोकांनी जोशुआ बेलच्या थिएटरमधल्या कार्यक्रमासाठी भरपूर पैसे मोजले असते. पण त्या दिवशी या साऱ्यांनी स्टेशनवर एका संगीतकारालाच तेवढं बघितलं होतं. त्याच्या संगीताकडे त्यांचं लक्षही नव्हतं. नवल याचंच वाटत होतं की या संगीतकारासारख्याच अनेक सुंदर गोष्टींकडे आपण आपल्या आयुष्यात, आपल्या दैनंदिन जीवनात दुर्लक्ष करत असतो किंवा त्या आपल्या अगदी सहज विस्मरणात जात असतात. अशा अनेक चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात प्रत्यक्ष घडतही असतात. आपण थोडं थांबून त्यांच्याकडे कितीसं बघतो किंवा त्याबद्दल त्या कलाकाराचं कौतुक किती करतो. आपण थोडी उसंत घेऊन आपल्याबाबत किंवा आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींची कधी प्रशंसा करतो का? लहान सहान गोष्टीचंही आपल्याला कधी कौतुक वाटतं का? आपल्याला कलाकाराच्या कलेचं कौतुक वाटतं की त्याच्या नावाचं, की त्याच्या प्रसिद्धीचं? आपल्यापैकी किती जण आपल्या व्यस्ततेतून वेळ काढून आपल्या सभोवती असणाऱ्या लोकांकडे लक्ष देतो? त्या दिवशी बहुतेक सर्वच लोकांनी प्रसिद्ध संगीतकार जोशुआ बेल याचा कार्यक्रम अगदी निःशुल्क ऐकण्याची बहुमोल संधी घालवली होती. त्यांच्याप्रमाणेच आपणही जीवनाच्या धावपळीत अनेक गोष्टी गमावून बसलेलो असतो. ही जी घटना होती ती 12 जानेवारी 2007 रोजी न्यूयॉर्क मेट्रो स्टेशनवर घडलेली प्रत्यक्ष घटना आहे. म्हणूनच सजग रहा. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा स्वतः आनंद तर घ्याच, पण तो व्यक्तही करा आणि योग्य तो प्रतिसादही द्या.
श्रोतेहो, Radiojayant या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देतात. आपले लाईक्स, आपले कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत आहेत. आता एक छोटीशी विनंती, आपल्याला जसा हा आनंद या कार्यक्रमातनं मिळाला, मग ते अभिवाचन असो, आनंदी कट्ट्यासारखा कार्यक्रम असो किंवा व्यक्त अव्यक्त, आपल्याला आवडलेला प्रत्येक कार्यक्रम तुम्ही नक्की शेअर करा आणि आपल्याला जो आनंद झालाय तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आप्तेष्टांना सुद्धा मिळू द्या. आवडलेला प्रत्येक कार्यक्रम जरूर शेअर करा आणि आपल्या आनंदात, आपल्या सुखात, आपल्या समाधानात आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना सुद्धा सामील करून घ्या.